Preview. Preview.
नमस्कार मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ आपण बनवतोय मित्रांनो, तो एका सामाजिक विषयावरती व्हिडिओ बनवतोय. थोडी सिरियस गोष्ट आहे अशी घडली आहे Jogeshwari पूर्व येथे Shamnagar तलाव, ज्यालाच आपण लोकमान्य टिळक सार्वजनिक गणेश विसर्जन तलाव असं म्हणतो, अशा ठिकाणी घडलेली आहे. या ठिकाणी सर्वांनाच माहिती आहे की गणपतींचं विसर्जन केलं जातं आणि त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात प्लास्टर ऑफ पॅरिसचा गाळ जमा होत असतो. सो 2 ते 3 वर्षानंतर हा गाळ उपसला जातो आणि त्यातून पुन्हा ती सगळा गाळ बाहेर काढला जातो. आता या गाळ उपसण्यावरती आमचा कोणताही विरोध नाही किंवा कोणताही आक्षेप नाही. तर हे गाळ उपसण्याचं जे काम होतं ते महानगरपालिका के पूर्व विभागाने एका प्रायव्हेट कंपनीला दिलं होतं. मुख्यतः या तलावामध्ये जर तुम्ही बघितलं असाल अगोदर, तर याच्यामध्ये अनेक प्रकारचे मासे, कासव, बगळे, त्याच्यानंतर बदक असे अनेक प्राणी या पूर्ण तलावात होते. सो प्रथम त्यांना एक काम करायचं होतं की त्यांना सगळ्यांना व्यवस्थित रेस्क्यू करायचं होतं, त्यांना त्यांची व्यवस्था करून द्यायची होती दुसरीकडे, आणि त्यानंतर जो पूर्ण गाळ उपसायचा होता. परंतु प्रत्यक्षात ज्या वेळात त्या ठिकाणी गेल्यावर असं दिसून आलं, त्यांनी अशी कोणतीही उपाययोजना केली नाही आणि त्यामुळे अनेक प्राण्यांचे, अनेक माशांचे जीव गेले. अक्षरशः रक्ताचा थारोळा त्या ठिकाणी पडलेला आम्हाला पाहायला दिसला. ही गोष्ट फारच दुर्दैवी होती. अनेक माशांना, अनेक कासवांना आपला जीव यामध्ये गमवावा लागला. काही वन्य प्राणी मित्रांनी अनेक माशांना त्यातून त्या ठिकाणाहून जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा प्रकार, त्यावेळेला रेस्क्यू केलं आणि त्यांना घेऊन जाऊन अनेक विहिरी असतील, तलाव असतील, त्या ठिकाणी त्यांची सोय केली. परंतु हा पूर्ण प्रकार निंदनीय होता आणि तोच प्रकार मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. आपण त्या ठिकाणी सुद्धा गेलो होतो. सो त्या ठिकाणचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवतोय. आणि ज्या वेळेला त्या ठिकाणी गाळ उपसला जात होता, कशा निर्घृणपणे त्यातून माशांवरती JCB फिरवला गेला, तिथून गाळ काढण्याचं काम चालू होतं, हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे करण्यामागचं एकच कारण आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा आणि अशा प्रकारची घटना पुढे कोणतीही भविष्यात घडू नये यामागचा माझा उद्देश आहे. नगर तलाव म्हणजे Jogeshwari ची चौपाटी ज्याला म्हटलं जातं, अशा लोकमान्य टिळक विसर्जन तलावाजवळ. आणि गेले काही दिवस या ठिकाणी तुम्ही बघू शकता तर साफसफाईचं काम चालू आहे. जो गाळ असतो, गणपतीच्या मूर्तींचा जो गाळ असतो, तो उपसण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. पण या सर्व कामामध्ये महानगरपालिकेकडनं जे चुकीचं काम केलं जात आहे ते आज मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मला अपेक्षेची काम आहेत ती आपल्या पूर्ण महाराष्ट्रासमोर, आपल्या मुंबईसमोर, मुंबई महानगरपालिका जी सर्वात मोठी महानगरपालिका बोलली जाते, तिच्याकडे सर्व उपकरणं आहेत, परंतु एक तलाव साफ करण्यासाठी त्यांच्याकडे आणि त्यातील असणाऱ्या जीवांना वाचवण्यासाठी त्यांच्याकडे साधनं नव्हती. ही खूप खंताची गोष्ट आहे. खंत या गोष्टीची. सदर तलाव हा तुम्ही बघू शकता, याला खूप मोठा व्यास लाभलेला आहे आणि आता तुम्ही सध्या या तलावाची अवस्था बघू शकता. हा पूर्ण तलाव महानगरपालिकेच्या के पूर्व विभागामध्ये येतो आणि महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी गेले 3-4 दिवसापूर्वी म्हणजे गाळ उपसण्याचं काम चालू होतं. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी गाळ उपसला पण आहे आणि थोडं पाणी यामध्ये अजूनही शिल्लक आहे. काही कारणास्तव हे काम थांबवण्यात आलं आहे. आणि तुम्ही जर निरखून या व्हिडिओमध्ये बघाल तर तुम्हाला या ठिकाणी कासव दिसतील जे पाण्याविना या ठिकाणी तडफडत आहेत. आणि अनेक मासे होते ज्यावेळेला हा तलाव पूर्वी ज्यावेळेला साफ करण्याला सुरुवात केली होती त्यावेळेला अनेक मासे या तलावातले मेले. त्यांना चुकीच्या काढण्याच्या पद्धतीमुळे त्यांचं मरण झालं, त्यांचं रक्त वाहलं. सो.